नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राजन गौतम गरुड, जिल्हा परिषद शाळा कर्दळ, तालुका पालघर, जिल्हा पालघर या ठिकाणून आलेलो आहे. आज आपण परिसर अभ्यास हा यातील काही घटक अभ्यासणार आहोत. सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही मागील पाठामध्ये कुटुंबातील मूल्ये हा पाठ शिकलात. कुटुंबातील मूल्ये या पाठामध्ये तुम्ही अगदी जन्माला आल्यापासून ते वयवर्ष 6 वर्षापर्यंत आपण शाळेत जाण्यापूर्वी घरातच आपली वाढ आणि विकास होत असतो. यावेळी आपल्याला अनेक संस्कार, अनेक कामं आपल्या कुटुंबासमवेत करावी लागतात. तसेच कुटुंबामध्ये केले जाणारे सण, उत्सव या प्रत्येकामध्ये आपण सहभागी होत असतो. परंतु सहभागी होत असताना किंवा अनेक मूल्य आपली घडत असताना, संस्कार घडत असताना आपल्यामध्ये काही गोष्टी या ठराविक पद्धतीने एका नियमावलीने चालत असतात आणि त्या नियमावलीचा आधार घेऊनच आपण आपलं जीवन घडवत असतो. त्यानंतर वयवर्ष 6 वर्ष झाल्यानंतर आपण शाळेमध्ये येतो आणि शाळेमध्ये सुद्धा आपलं जीवन घडत असतं आणि घडत असताना एक छोटी समाजाची लघु प्रतिमा म्हणून आपण त्या शाळेकडे बघतो आणि शाळेमध्ये सुद्धा आपला एक सामाजिक विकास घडत असतो. आणि हळूहळू आपण जेव्हा समाजामध्ये येतो तर समाजामध्ये सुद्धा जीवन जगताना काही विशिष्ट पद्धतीने आपल्याला जीवन जगावं लागतं. तर आपण जी कुटुंबातील मूल्य घेतली ती मूल्य समाजामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला जगण्यासाठी आवश्यक असतात. तेच पाहण्यासाठी आज आपण शिकणार आहोत परिसर अभ्यास यातील नियम सर्वांसाठी. अगदीच नियम सर्वांसाठी म्हटलं की मला आठवण आली ती म्हणजे रहदारीची. आपण रस्त्यावर जेव्हा जातो तेव्हा रस्त्यावर बघतो की एका विशिष्ट दिशेने गाड्यांचा प्रवास चालू असतो. उदाहरणार्थ आपण डाव्या बाजूने नेहमी चालावं किंवा डाव्या बाजूने आपण वाहनं चालवतो हे बघत असाल, तर या पद्धतीचे जर नियम नसते तर काय झालं असतं? प्रत्येकाच्या मनामध्ये विचार नक्कीच आला असेल. तर ज्याप्रमाणे आपलं वाहतूक सुरळीत चालते, जर अशा प्रकारचे नियम नसते तर मित्रांनो आपल्या वाहतुकीचं सुरळीतता राहिली नसती आणि कशाही गाड्या चालल्या असत्या आणि मग गर्दी झाली असती. जिकडे तिकडे आपल्याला वाहनांचा आवाज, वेगवेगळ्या प्रकारच्या सिस्टमच पूर्ण आपली बिघडली असती. मग यासाठी आपल्याला विशिष्ट नियम असणं गरजेचं आहे. तर हेच जे नियम आहेत ते नियम आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा उपयोगी पडतात. जसे वाहनं सुरळीत चालावे म्हणून वाहतुकीचे नियम ठरवलेले आहेत आणि त्या प्रत्येक नियमांचं पालन करावं लागतं. नियम तोडला की दंडही भरावा लागतो. अशा पद्धतीने आपण वाहनाच्या नियमांकडे जातो. परंतु सामाजिक जीवनामध्ये किंवा कौटुंबिक जीवन जगत असताना सुद्धा काही नियमांचं पालन आपल्याला करावं लागतं आणि त्यासाठी आज आपण स्क्रीनवर पाहणार आहोत आपला सामाजिक जीवनातला घटक, ते म्हणजे नियम सर्वांसाठी. तर हे नियम सर्वांसाठी कशा पद्धतीने असतात ते आपण सर्वांनी आता पीपीटीच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, इयत्ता 5वी विषय परिसर अभ्यासाचा आपण हा पाठ अभ्यासतोय. पाठ क्रमांक 6, नियम सर्वांसाठी. बघा, जीवन जगण्यासाठी पाळायच्या काही गोष्टी असतात. अर्थातच नियम हे सर्वांसाठी असतात. नियमांच्या पालनाने आपल्या व्यवहारात शिस्त निर्माण होते. आपण अधिक कार्यक्षमतेने काम करू शकतो. या ठिकाणी एक चित्र तुम्हाला दिसतंय. या चित्रामध्ये अगदी त्या चित्राचं वर्णन करायला गेलं तर आपल्याला दिसेल कुठल्या तरी दुष्काळी भागामध्ये असलेला पाण्याची टंचाई या संदर्भातला हे चित्र आपल्याला बघायला मिळतंय. आणि या चित्रामध्ये खूप साऱ्यांना पाण्याची गरज आहे. पाणीचं आपलं जीवन आहे आणि या पाण्याच्या आवश्यकतेसाठी गावात आलेल्या टँकरला अशा प्रमाणे गर्दी झालेली आहे आणि जिकडे तिकडे पाणी भरण्यासाठी जो तो मोठमोठे ड्रम घेऊन आलेला आहे. परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रकारची शिस्त आपल्याला बघायला मिळत नाही. याचं कारण असं आहे की या ठिकाणी नियम लागू झालेले नाहीयेत. जो तो आपापल्या मर्जीप्रमाणे काम करतोय आणि मग इथे भांडणं होणार, मग एकमेकांना शिव्याशाप होणार आणि मग अशा पद्धतीने जीवन असुरळीतपणे चालतं आणि मग माणसा माणसांमध्ये वाद निर्माण व्हायला सुरुवात होतात. तर हे चित्र पूर्णपणे आपल्याला सांगतंय की हे वादग्रस्त चित्र आहे. अशा पद्धतीने कोणत्याही प्रकारचं वॉटर सप्लाय किंवा पाणी पुरवलं गेलं नाही पाहिजे, यासाठी काहीतरी नियम पाहिजे. आणि मग त्यासाठी आपण एक दुसरं चित्र बघूया. किती छान आहे बघा, पहिलं चित्र आणि दुसरं चित्र. यामध्ये कुठेतरी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने जीवन जगण्यासाठी पाळायच्या गोष्टींचं नियमावली दिसते. जो आपण पाठ शिकतोय की नियम सर्वांसाठी. दुसऱ्या चित्रामध्ये काय नियम केलाय बाळांनो? दुसऱ्या चित्रामध्ये अगदी मला वाटतं शिमलाची ती गाडी आहे आणि सुंदर अशा पद्धतीने त्या ठिकाणी रांग लावलेली आहे. म्हणजे ज्याचा नंबर येणार त्याला पाणी मात्र मिळणार. पुन्हा दुसरा टँकर आल्यानंतर नंबर प्रमाणे पाणी मिळणार. इथे कोणत्याही प्रकारचा वाद होणार नाही. आणि याचसाठी हे चित्र मी तुम्हाला दाखवलंय की जीवन जगताना जर आपण काही गोष्टी पाळल्या, काही नियम पाळले तर आपल्यामध्ये एक आपलं कार्यक्षमतेने आपण काम करू शकतो आणि आपल्या व्यवहारात खऱ्या अर्थाने शिस्त निर्माण होते. तर अशा प्रकारे हे दोन चित्र आपल्याला खूप सारं सांगून जातात. आपल्या पाठाचा पूर्णपणे सार या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर आपण पाहूया की नियम हे सर्वांना सारखे असतात. नियमांचे पालन न केल्यास शिक्षा होते. बघा मित्रांनो, हे जे नियम केलेले असतात ते सर्वांसाठी असतात आणि सर्वांना सारखे असतात. नियमांपुढे कोणी श्रेष्ठ अथवा कनिष्ठ नसतो. जर आपण एखाद्या नियमांचं पालन केलं नाही तर अर्थातच आपल्याला शिक्षा होते. नियम मोडल्याबद्दल शिक्षा देताना मात्र कोणताही भेदभाव पाहिला जात नाही. म्हणजे हा उच्च आहे, तो नीच आहे, मग याच्याकडे पैसे भरपूर आहेत, त्याच्याकडे पैसे कमी आहेत, अशा पद्धतीने नाही. आपल्याकडे आपण एक वाक्य हे बघितल्यानंतर, चित्र बघितल्यानंतर प्रत्येकाला एक वाक्य लक्षात आलं असेल, सत्यमेव जयते, सत्याचाच विजय होतो. आणि त्यासाठी ही न्यायव्यवस्था आपल्या भारतामध्ये सुद्धा आहे. तर अशा पद्धतीने नियम हे सर्वांना लागू राहिले पाहिजेत, लागू झालेले आहेत आणि श्रेष्ठ आणि कनिष्ठ नियमांच्या पुढे कोणी नसतं. आणि म्हणून प्रत्येकाने आपल्याला जे काही नियम करून दिलेले आहेत त्या प्रत्येक नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. आणि जर पालन केलं नाही मित्रांनो, तर नियमांचं जर पालन केलं नाही तर शिक्षा होते, हे मात्र नक्की. यानंतर आपण सामाजिक जीवन जगत असताना सामाजिक जीवनामध्ये समानता या नियमाचा आधार घेतो आणि आपल्याला नियम पाळावे लागतात. आपले सामाजिक जीवन हे नियमांच्या आधारे चालते. अर्थातच हे नियम आपण तयार करतो, ते सर्वांच्या हिताचे असतात म्हणून त्याचं पालनही करतो. समाजासाठी असणाऱ्या या नियमांमध्ये आपण वेळोवेळी योग्य तो बदल करू शकतो, परंतु स्क्रीनवर दिसल्याप्रमाणे निसर्गाचा व्यवहार हा निसर्गाच्या नियमानुसार चालतो. मित्रांनो, पृथ्वी ज्या दिवशी उदयाला आली, पृथ्वीचा जन्म झाला, तिथपासून पृथ्वीने स्वतःचे नियम तयार केलेले आहेत आणि ते नियम आजतागायत अबाधित आहेत. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे बदल झालेले नाहीयेत. म्हणून म्हटलंय की निसर्गाचा व्यवहार हा निसर्गाच्या नियमानुसार चालतो. तर आपण बघूया, सर्वप्रथम या ठिकाणी अतिशय सुंदर असा सूर्योदय झालेला आहे. मित्रांनो, हा सूर्योदय रोज सकाळी नियमाप्रमाणे सूर्योदय होतोच आणि होत राहणार आणि होत होता. म्हणजे याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल नाही. निसर्गाने स्वतःचे नियम स्वतः तयार केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे बदल होत नाही. तर हा सूर्योदय रोज आपल्याला बघायला मिळतो. तसेच सूर्यास्त, सूर्योदयानंतर सूर्यास्त सुद्धा आपल्याला रोज बघायला मिळतो. म्हणजे सूर्याचा उदय झाला की त्याचा अस्त हा होतोच, हे नियम ठरलेले आहेत. त्यानंतर आपण बघूया की ऋतुचर्या, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर यांचा क्रम, ऋतुचक्र हे कालक्रमाने हे चालतच आलेलं आहे. त्याच्यामध्ये कोणताही बदल झालेला नाहीये. म्हणजे निसर्ग आपल्या नियमाप्रमाणे चालतोय हे आपल्याला बघायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी ही गॅलेक्सी आहे आणि याच्यामध्ये पृथ्वी आपल्याला बघायला मिळते. पृथ्वीचं फिरणं, पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण या सर्व गोष्टी नियमानुसार अगदी फार वर्षापूर्वीपासून चालत आलेले आपल्याला बघायला दिसून येतात. म्हणजेच पृथ्वीला फिरण्यासाठी 24 तास हे नेहमी लागतात एक दिवस पूर्ण होण्यासाठी, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. 365 दिवस एक वर्षासाठी लागतात आणि प्लस 6 तास, हे पण सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. 365 दिवस आणि 6 तास, आणि हे 6 तास 4 वर्षांनी कॅल्क्युलेशन होऊन 6 चोक 24, एक दिवस वाढतो आणि त्यालाच आपण लीप वर्ष असं म्हणतो. हे सतत चालत आलेलं आहे, यामध्ये कोणताही बदल नाही. पुढील चित्र आहे भरती आणि ओहोटी. ही सुद्धा भरती ओहोटी चंद्राच्या गुरुत्वाकर्षणाने, पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाने आणि चंद्राच्या गुरुत्वाकर्षणाने आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. निसर्गातील नियम अधिक स्थिर आहे आणि तो कधीच बदलत नाही, हे आपल्याला नक्कीच या ठिकाणी बघायला मिळतंय. निसर्गातील नियम हे अधिक स्थिर आणि निश्चित असतात, ते कालबाह्य होत नाही, वर्षानुवर्ष चालत राहतात. यानंतर आपण स्क्रीनवर एक चित्र बघतोय की जसं निसर्ग आपले नियम कालबाह्य ठरवत नाही, परंतु व्यक्तीच्या जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये आपण जगत असताना काही नियम आपल्याला कालबाह्य ठरवावे लागतात. उदाहरणार्थ आपल्या भारतावर जेव्हा ब्रिटिश राजवट राज्य करत होतं त्यावर अनेक जुलम त्या ठिकाणी ते करत होते अथवा त्यांचे कायदे आपल्या व्यक्तींवर लादत होते, ज्याच्यामुळे आपल्या व्यक्तींना या ठिकाणी भारतामध्ये त्रास होत होता आणि त्यातून मग स्वातंत्र्य लढा उभारीस आला आणि त्यांचे जे नियम होते ते नियम बदलावे लागले आणि व्यक्तीसाठी काही नियम तयार केले जावेत म्हणून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली संविधान निर्मिती झाली आणि यामध्ये प्रत्येक व्यक्तीला, समाजातील प्रत्येक व्यक्तीला समानतेनुसार, कायद्यानुसार त्याला योग्य ते नियम बनवले गेले आणि त्या नियमानुसार आपला भारत 1949 पासून 1949 रोजी संविधान दिलं गेलं आणि 1950 पासून हा संविधान आपल्या भारतामध्ये लागू आहे. तिथपासून ते आतापर्यंत आपण त्या नियमांचं पालन करत आलेलो आहे. मग या नियमांमध्ये बदल कसे झाले तर ते आपण बघूया. स्वातंत्र्य मिळाले तेव्हा सुद्धा 21 वर्षावरील नागरिकांना मतदानाचा हक्क होता, परंतु 1988 नंतर मतदानाचा हक्क व्यक्तीस 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर देण्यात आला. याचाच अर्थ असा आहे की जशी जशी परिस्थिती बदलली गेली तशी तशी या ठिकाणी नियम बदलत गेले, हे मात्र महत्वाचं आहे. त्यानंतर आपण पुढील चित्राकडे बघूया.
अतिशय सुंदर तुमच्या पाठ्यपुस्तकातीलच हे चित्र आहे. सर्व वयोगटातील व्यक्तींना सकस अन्नाची गरज असते असं या ठिकाणी मी शिकवतोय. परंतु तितक्यात एका मुलीने मला प्रश्न विचारला, मुला इतक्या पोषक आहारांची मुलींना गरज नसते का? आमच्या घरी तर फक्त भावालाच सकस अन्नाची गरज आहे असं म्हणतात. बघा मित्रांनो, या ठिकाणी हिने प्रश्न विचारलाय गुरुजींना. गुरुजी शिकवतात की सर्वांना सकस आहाराची गरज आहे, परंतु इकडे काय दिसतंय की भाऊ आणि बहीण यांच्यामध्ये कुठेतरी समानता दिसत नाहीये. त्यावरून कळतंय त्या मुलीने विचारलेल्या प्रश्नावरून. तर आपण या ठिकाणी विचार करू शकतो तिने विचारलेल्या प्रश्नावर. सांगा पाहू, या दिदीच्या प्रश्नाला तुम्ही काय उत्तर द्याल याचा विचार तुम्ही करायचा आहे आणि आपल्या वर्गातल्या मॅडमांना या दिदीच्या प्रश्नाचं उत्तर नक्की सांगायचं आहे. मुलगा आणि मुलगी असा भेदभाव आणखी कोणकोणत्या बाबतीत केला जातो असे तुम्हाला वाटते? तर वेगवेगळ्या पद्धतीने मुलगा आणि मुलगी असा भेदभाव केला जातो, त्याची एक यादी करा आणि आपल्या शिक्षकांशी चर्चा करायची आहे. या चित्रामध्ये कोणता अन्याय होत आहे असे तुम्हाला वाटते? अर्थातच हे चित्र बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की पहिल्या चित्रामध्ये या ठिकाणी एक सावकार मुनीमजी आणि त्याचे दोन बॉडीगार्ड आपल्याला दिसतात आहे. हा हास्यास्पद चित्र आहे, परंतु त्या ठिकाणी गरीब व्यक्ती आलेला आहे आणि तो सांगतो की तुमचे सगळे पैसे परत केले तरी कर्ज कसं शिल्लक राहिलं? बघा विद्यार्थी मित्रांनो, हा अशिक्षित कामगार, अशिक्षित शेतकरी हा त्या सावकाराकडे आलेला आहे. सावकाराला लिखापडी येते आणि त्याला माहिती की समोरच्याला ते कळणार नाहीये, त्यामुळे तो त्याच्यावर अन्याय करतोय. अक्षरशः त्याच्याकडून घेतलेल्या पैशापेक्षाही जास्त आगाऊ पैसे त्यांनी घेतलेले आहेत, तरी सुद्धा त्याचं कर्ज शिल्लक आहे असं तो त्याला सांगतो. मग या ठिकाणी त्याच्यावर तो अन्याय होताना आपल्याला बघायला मिळतो. दुसऱ्या चित्रामध्ये अगदी इथे उच्च नीच असा भेदभाव आपल्याला बघायला मिळतो. ती बाई सांगते, भांडे धुणारी, एकही सुट्टी न घेता महिनाभर काम करून तुम्ही मला इतका कमी पगार देता. म्हणजे तिच्यावर झालेल्या अन्यायाची ती वाचा फोडते. दोन्ही ठिकाणी दोघांवर अन्याय झालेले आहेत आणि दोघेही अन्यायाची वाचा या चित्रामध्ये फोडताना आपल्याला बघायला दिसत आहेत. मित्रांनो, खरंच म्हणायला गेलं तर आपल्या जीवनामध्ये या अनेक गोष्टी आहेत, जिथे अन्याय होतो तिथे आपण अन्यायाला तोंड दिलं पाहिजे. त्यानंतर हे चित्र बघितल्यानंतर आपल्याला दिसतंय बघा, आपले सामाजिक प्रश्न, निरक्षरता, अंधश्रद्धा, बालविवाह आणि बालकामगार हे असे प्रश्न आपल्याकडे आहेत. सामाजिक जीवन जगत असताना आपण अनेक रूढी, परंपरा याचा पालन करत असतो, परंतु अगदी आपल्या आजोबांपासून आलेले, आई वडिलांपासून आलेले जे काही रूढी परंपरा आहेत त्या आपण पाळतो. सण समारंभामध्ये एकमेकांच्या घरी जातो, घरी आलेल्या पाहुण्याचं स्वागत करतो, आनंदाने सण उत्सव साजरे करतो. परंतु असे काही सण उत्सव आहेत जे पर्यावरणाचं संतुलन राखतात आणि ते रीतीने आपण परंपराने पाळतो. परंतु रूढी परंपरा मात्र काही रूढी परंपरा ह्या अयोग्य आहेत. चित्रामध्ये आपल्याला दिसतंय बघा, काही ठिकाणी आपण अंधश्रद्धा पाळतो, तसेच काही ठिकाणी जातीभेद हा सुद्धा पाळला जातो आणि त्याच्यामध्ये उच्च नीच भेदभाव आपल्याला बघायला मिळाला आणि ती दरी निर्माण झाल्यामुळे विषमताही झाली. तर अशा अन्यायकारक ज्या प्रथा होत्या त्या आता आपल्या भारतीय संविधानाने उखडून टाकलेल्या आहेत. असे कित्येक वेळा अनिष्ट रूढींचे निर्मूलन करावे लागले आणि आपल्या देशामध्ये सती, बालविवाह, आता बालविवाह बघा हे चित्र तुम्हाला दिसते की लहान वयातच लग्न मुलींचे लावले जातात आणि मग त्या बिचाऱ्या नन्ही कलीला पुढे भविष्यामध्ये अनेक त्रासाला सामोरे जावं लागतं. तेव्हा बालविवाह हा यावर सुद्धा बंदी करण्यात आली आणि कालांतराने नियम बदलले गेले आणि वयाची लग्नाची वयोमर्यादा निश्चित करण्यात आली. तसेच बालकामगार आपण बघतोय की लहान मुले ज्यांना मोफत सक्तीचं शिक्षण आहे त्यांना शिक्षण न देता काही पालक आपल्याला बालकामगार म्हणून त्यांना कामावर पाठवतात. मग अशा वेळी सुद्धा या मुलांचं बिचाऱ्यांचं जे लहानपणाचं जीवन आहे ते त्यांना जगता येत नाही आणि कष्टकरी म्हणून लहानपणापासूनच त्यांना बालकामगार म्हणून केलं जातं. तर यावर सुद्धा कायदे केलेले आहेत की 6 ते 14 वयोगटातील मुलांनी शिक्षण घेतलं पाहिजे, त्यांना कोणत्या प्रकारचा बालकामगार यासाठी नको. त्यानंतर हुंडा घेतला जातो लग्नामध्ये, मुलीकडून पैसे घेतले जातात मुलांच्या घराकडून, तर त्यावेळेस सुद्धा या हुंडाबंदीवर सुद्धा कायदे करण्यात आलेले आहेत. अंधश्रद्धा निर्मूलन या संदर्भात पण चुकीच्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या प्रत्येक लोकांच्या वाट्याला येऊ नये, त्यांच्या वाट्याला उपेक्षा येऊ नये याकरता यावर नियम आणि कायदे बनवले आहेत आणि याचा शेवटचा उपाय एकच आहे. तर मित्रांनो, सर्वांनी शिक्षण घेतलं पाहिजे. तर हे जे आपले सामाजिक प्रश्न आहे हे सोडवण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने समाजामधल्या नियम बनवले पाहिजेत आणि त्या नियमांचं पालन आपण केलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे उपक्रम करायचे आहेत. शाळेत खालील प्रसंगी तुम्ही कोणते नियम पाळाल त्याची यादी करा. परिपाठाच्या वेळी तुम्ही कोणकोणते नियम केलेले आहेत, मध्यान्ह भोजनाच्या वेळी तुमचे कोणकोणते नियम आहेत, क्रीडांगणावर खेळ खेळत असताना तुमचे कोणकोणते नियम आहेत आणि शाळेच्या वाचनालयात गेल्यानंतर तसेच आपण जीवन जगत असताना किंवा आपल्या अभ्यासाच्या बाबतीत जर काही नियम तयार केले असतील तर ते नियम आता सर्वांनी वहीमध्ये लिहून काढायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या बाईंना ते दाखवायचे आहेत.